इम्रान आजारी.
मग जा ना सिव्हिल हॉस्पिटलला.
हा पनीरचा तुकडा तुम्हाला दिसत असेलच, कारण हा पांढरा आहे, रात्रीचा दिसायला पाहिजे. हा ह्या हातात आहे, या हातातून या हातात पण नाही दिसणार तुम्हाला. जादूने गायब करून दाखवतो. 1 2 नमः शिवाय.
क्या बात है सर.
बघा जादू.
तर हे guys, welcome to my blog. तर आज आपण बऱ्याच दिवसांनी ब्लॉग शूट करत आहोत. तर हे चेहरे आज बऱ्याच दिवसांनी तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसत आहे. आणि आता आम्ही बसत आहोत पहिले पियायला.
चहा.
तर आम्ही पिणार आहोत ते म्हणजे चहा, आणि नंतर पिणार काय काय आहोत आणि काय काय खाणार आहोत ते तुम्हाला दिसेलच आपल्या ब्लॉग मध्ये. तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आणि आज आहे 31st. 31st म्हणजे आज आपण करणार आहोत मचाएंगे गाईज. तर चला कंटिन्यू राहा. गाईज, मोहम्मद आजारी आलेला आहे, तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओ मध्ये मोहम्मद आजारी आलेला आहे.
गाईज, मी आलेलो आहे इम्रान आजारी.
नाम क्या है? मग जा ना सिव्हिल हॉस्पिटलला, चेकअप करून ये.
माहिती आहे मी आजारी आहे, अशी इज्जत नको काढू.
गाईज, सोरा आणि मामी आलेली आहे 31st ला. आई शपथ, ही डेंजर आदिवासी इन ऑन आयुष कॉटेज. मा सोरा कंचेवाडीची हास.
पाठवाडी वर्षी आलंय ती, पाठवाडी वर्षी.
गाईज, आता आपली मंडळी पनीर तळतय मस्तपैकी.
अशी शांत बसू नको.
व्हेजची आमची तयारी चालली आणि आपला चॉकलेट बॉय Soham भाई.
अरे गाईज, तुम्हाला मी जादू दाखवत आहे. हा पनीरचा तुकडा तुम्हाला दिसत असेलच, कारण हा पांढरा आहे, रात्रीचा दिसायला पाहिजे. हा ह्या हातात आहे, या हातातून या हातात पण नाही दिसणार तुम्हाला. जादूने गायब करून दाखवतो. 1 2 नमः शिवाय.
क्या बात है सर.
बघा जादू. आणि तुम्हाला
अशा नवीन नवीन जादुई ट्रिक जाण्याच्या असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करा.
साठी आम्हाला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा पहिले, आणि कमेंट एवढ्या करा की मोबाईल हँग झाला पाहिजे. आणि एवढं गरम आहे की 2 मिनिटात तुटतो. आणि असं करायचं असतं.
गाईस, एकादशी स्पेशल 31st तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये शेंगा उकडलेल्या.
गाईज, हे बघा आता कोणच नाही इथं, आम्ही दोघंच एवढी मेहनत करतो.
गाईस, आणि त्यात पण 31st आलाय आमचा उपवासाच्या वाराला, म्हणून पनीरवर भागवायची वेळ आले. मग आता काय पनीर करायचं, मग आम्हालाच करून खायला लागेल. तर पनीर आता 31stचं स्ट्रगल चाललंय, पण घाबरू नका तुम्ही. आम्ही उपवासाच्या जेव्हा वार नसेल तेव्हा बघा तुम्ही आमची फक्त मजा दाखवतो.
मग काय दाखवतो तुम्हाला, तुम्हाला ब्लॉग करून दाखवूच.
आम्ही देव धर्माची माणसं आहोत, अशी ना.
लोक खातात चिकन, आम्ही शेंगा पण खातो, पण चिकन नाही उकडून. आणि आम्हाला कामा लावली, बाकीचे गेले बाहेर, शेंगा खातात.
आम्ही चाललेलो आहोत आईस्क्रीम आणायला, because सर्दी झाली तरी पण चालेल, नाक गल्ला तरी चालेल, पण आईस्क्रीम खाणार म्हणजे साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
हिवाळ रुतबा कमी नाही झाला पाहिजे,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आणि गाईज थंडी एवढी आहे ना, थंडी बेकार.
तरी पण आईस्क्रीम खायची असते.
अलिबाग मध्ये थंडी बेकार, व्हेरी डेंजर.
व्हेरी डेंजर. हे बघा गर्दी बघा किती का
गाईज गर्दी बघा, 31st ची गर्दी बघा. गाईज फुल ऑन गर्दी 31st.
इन Alibag.
आज आमचा उपवास आहे, नाही तर आम्ही पण असे पार झिंगलो बिंगलो असतो, पार झिंगून बिंगून लोलून बिलून पडलो असतो आम्ही.
पडलो असतो कुठं तरी.
भाई जाम पितो, जाम म्हणजे एवढं नाही भाई, आम्हाला टँकर लागतात, टँकर. बाटल्या बिटल्या आम्हाला पुरतच नाही.
500 लिटरचा टँकर
500 बिशे लिटर बिटर बिटर पितो आम्ही.
एवढं.
समजलं काय?
हा.
यायला जाऊ द्या, आपण 31st ice cream enjoy करू.
हो.
हे गाईस, हे गाईस, हे अनाडी गाईस. अरे
हे काय, कम टू the कोलबी खाय, पनीर खायला.
कोलबी समजून पनीर खायचे दिवस आले आणि चिकन लेग पीस समजून आईस्क्रीम खायचे दिवस. गाईस Soham आता साऊंड कनेक्ट करतय आणि स्वरा पण नाचाल रेडी झाले. निंजा हातोडी बघू शकता गाईस, सस्ता निंजा हातोडी आयुष कॉटेजला आलेला आहे. आणि सी this guys, आपल्या 31stचा आयुष कॉटेजची सजावट, फुल लाइटिंग, फुल लाइटिंग. आवाज थोडा, आवाज थोडा,
अजून चालू नाही केलंय, थांब, ती कॉलवर बोलते.
एक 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 स्टाईल मारून दाखव.
नाही मी ती नाही अति न थांब थांब ती नाही.
गाईज आता आम्ही गाणी लावलीत आता. अप्पो पाय मोठे बाय की जय. आणि आता Soham डीजे ऑपरेटर आहे, बघू शकता तुम्ही गाईज. हे डीजे कसं ऑपरेट करता हो?
काय तर आमच्या फटाकड्या फोड झालेला आहेत बघा, धुरला नुसता धुरला नुसता धुरला. आणि आमच्या फटाक्या संपलेले आहेत. 2000चे फटाके आणलेले आहेत, 2000च्या फटाके आमचे संपलेले आहेत गाईज. आणि आहेत अजून, हे बघा, एवढे आहेत अजून. अजून आताशी फक्त 1000च्या संपल्यात, 1000च्या आहेत अजून. तर वेट अँड वॉच. आता आम्ही थोड्याच वेळात समुद्रावर जाणार आहोत. तर समुद्रावर गेल्यावर बघा तुम्ही आम्हाला.
अरे मला दे ना एक. ए, बावळट आहेस का रे?
टिंगला उडव. गाईज, माझ्या खाजमुळं दोन्ही पण कंदील जळून टाकलेले आहेत मी आधी.
पण गाईज आमचा कंदील
हे बघा इकडे भोक बिक पाडलेले आहेत, तरी पण बघूया कोणाचा जातंय. आमचा जातंय, हा आमचा आहे गाईज, आणि हा Soham आणि आर्याचा आहे.
आता खालून पकड, खालून एकदम खालून, एकदम खालून,
नाही पडणार, नाही पडणार रे, अरे नाही पडणार, थांब. आता गाईज आता आमचा बघूया.
खालून पकड.
ए थांब, इकडे इकडे, अरे सर सर तशीच चालत ये. गाईज हा आमचा आहे आणि ह्यांचा बघा अजून ह्यांचं कांड पेटलंय नाही. आणि इकडे प्रो एक्स्ट्रीम AYUSH CHERKAR असताना.
ह्यांचा पेटलाय पण ह्यांचा मेनच खाली पडणार आहे गाईज.
असू दे रे, असू दे रे, आमचा फुगलाय ते बघ साले, तुमचा फुगलाय पण नाही.
आमचा बघ, हे बघ,
गाईज हे बघा माझ्या खाजीमुळे हे बघ कसली फाटी फुटली तिकडं.
आमची तर चारी साईडला फुटली.
मग आमची पण चारी साईडला हे बघ एक, हे बघ दोन, हे बघ तीन, बंदुकीची गोळी. गाईज हा पॅराशूट जाणार आहे पाकिस्तानला. गाईज हा पाकिस्तानला जाणार आहे आणि तो इंग्लंडला जाणार आहे गाईज.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाईज आमचा या कंदीलचा इथं शेकोटी करून टाकतो आम्ही, कारण का आमचा आधीचा मिशन अनसक्सेसफुल झालेला होता. थांबा गाईज, आता तुम्हाला दाखवते. हा बघा कसला फाटलाय, तरी पण हा उडल.
आणि तिकडं
तो बघ गेला. आबा आमचा फुगला इथंच.
काय एकटा गेला आणि आमचा एक हा बघा अजून इथंच आहे हा. थांबा, हो पण फुगल, थांबा.
तो बघ वरती बघ, दाखव. उपर देख उपर.
काय हा बघा कसला गेला वन साइड रप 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 रप.
हरलेली संघटना बघा. आता चुलीजवळ टाकायची पाळी आलंय.
आ, उडाला.
जिंकले, जिंकला यांनी, भारत जिंकला. ते आयुष्यात.
गाईज, हा पाकिस्तान वरनं बोलवलेला. पाकिस्तान वरनं आमच्या इंडियाचा बघितलं का किती वरती गेलाय.
घे घे.
गाईज, आमचा इंडियावरचा इंडियाला गेला आणि पाकिस्तानची.
नाही तर काय.
हे बघा, थू, असा मी थुकतो.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
गाईज, आता आपला ब्लॉग इथं समाप्त होत आहे. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तो पण आपल्या ब्लॉगला सुखरूपाईज करत राहा. चला, बाय बाय.